नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला महाशिवरात्रीनिमित्त उपवासाचा नवीन अप्रतिम चवीचा भन्नाट पदार्थ बनवून दाखवणार आहे. तुम्ही साबुदाण्याचे भरपूर पदार्थ बनवले असतील किंवा खाल्ले असतील किंवा साबुदाण्याच्या पदार्थाऐवजी वेगळं काही चविष्ट बनवायचं असेल तर हा मस्त पर्याय आहे. मोठ्यापासून लहानांपर्यंत प्रत्येकाला हा नाश्ता शंभर टक्के नक्की आवडेल. तर इथे मी अडीचशे ग्राम वरीचे तांदूळ म्हणजेच की भगर अर्धा तास गरम पाण्यात भिजवून ठेवले होते. तुम्ही वाटलंच तर फक्त एक दिवस अगोदर म्हणजेच की रात्रभर नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवलं तरी चालेल किंवा पाच ते सहा तास तरी पाण्यात भिजत ठेवा. आता ह्या भगरमधलं संपूर्ण पाणी काढून टाकूया. पाणी काढल्यानंतर संपूर्ण भगर मिक्सरच्या मोठ्याशा भांड्यात काढून घेऊया किंवा लहानसं मिक्सरचं भांडं असेल तुमच्याकडे तर दोन टप्प्यामध्ये भगर वाटून ह्याचं बॅटर तयार करून घ्या. आता ह्यासोबतच एक वाटी दही वापरायचे आहे. वजनी प्रमाणामध्ये पन्नास ग्राम कमी आंबट दही आहे. तुम्ही जास्त आंबट दही वापरत असाल तर दोन ते तीन चमचे दही वापरू शकता किंवा दही वापरायची नसेल तर एक लिंबाचा रस वापरला तरी चालेल. नाश्त्याला आंबूस चव आली की आणखीनच टेस्टी होतो हा पदार्थ. आता ह्या भगरला डोस्याच्या बॅटरच्या कन्सिस्टन्सीप्रमाणे वाटून घ्यायचा आहे. बॅटर तयार झाल्यावर मोठ्याशा भांड्यात काढून घ्या. आपण पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्टच आहे. इतक्या प्रमाणामध्ये बॅटर वाटून घेतलं तरी चालेल, म्हणजे नंतर आपण पाणी वापरून थोडंसं पातळ करू शकतो. पण अगोदरच जास्त पाणी वापरलं तर बॅटर पातळ होणार व रेसिपी चुकू शकते. आता यामध्ये चवीनुसार उपवासाचे मीठ वापरूया व सोबतच नाश्त्याची चव आणखीनच वाढण्यासाठी अर्धा ते एक चमचा काळ्या मिऱ्याची पावडर वापरायची आहे. तुम्ही वाटलंच तर दोन ते तीन हिरव्या मिरच्याचा ठेचा वापरू शकता. तुम्हाला तिखट वापरायचं असेल तर अन्यथा फक्त मीठच वापरून हे बॅटर तयार करू शकता. मीठ व काळी मिरी पावडर एकजीव झाल्यावर एक ते दोन मिनिट बॅटरला एका बाजूने फेटून घ्या, म्हणजेच की पीठ हलकंफुल होईल, शिवाय नाश्त्याला जाळी पडण्यास जास्त मदत होते. असं बॅटर दोन मिनिटांपर्यंत फेटले की मस्त हलकंफुल झालेलं आहे बॅटर. आता ह्या उपवासाच्या बॅटरला थोडा वेळ बाजूला ठेवूया व तोपर्यंत नाश्त्याची पुढची तयारी फटाफट करूया. आता इथे आपल्याला उपवासाची भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये एक मोठी पळी म्हणजेच की दोन ते तीन चमचे तेल घेत आहे. तुम्ही वाटलंच तर एक ते दोन चमचे साजूक तूप घेतलं तरी चालेल किंवा कोणतंही उपवासाचे तेल वापरू शकता. तेल गरम झालं की एक चमचा जिरे घेऊया, अर्धा इंच आलं किसून घ्यायचं आहे, तिखटपणासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या आणि थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर या सर्व जिन्नसांना गॅसला मंद आचेवर करून तीस ते चाळीस सेकंदापर्यंत परतून घ्यायचं आहे. असं काही सेकंद परतून झालं की ह्या मसाल्याचा कच्चेपणा निघून जातो. आता यामध्ये तीन उकडलेले बटाटे हाताने मॅश करून टाका. आता जितकं मी तुम्हाला सर्व साहित्याचं प्रमाण दाखवलेलं आहे तितक्या प्रमाणामध्ये तीन ते चार लोकांसाठी हा नाश्ता पुरेसा होतो. आता प्रत्येक राज्यात किंवा जिल्ह्यात महाशिवरात्रीला वेगवेगळ्या परंपरेनुसार वरईचे तांदूळ उपवासाला वापरले जातात. इथे मी ज्या जिल्ह्यात राहतो तिथे महाशिवरात्रीला वरईचे तांदूळ उपवासाला चालतात किंवा तुम्ही राजगिऱ्याचं पीठ वापरलं तरी चालेल.
आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि सोबतच अर्धा चमचा काळी मिरी पावडर वापरायची आहे. आता ह्या मसाल्यांमध्ये बटाट्याला दोन मिनिटांपर्यंत एकजीव करत परतून घ्यायचं आहे. असं दोन ते तीन मिनिटांपर्यंत बटाट्याला परतून घेतलं की यामध्ये बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरूया व ही भाजी आणखीनच चवदार होण्यासाठी लिंबाचा रस पिळून टाका. तुम्हाला लिंबू नाही वापरायचा असेल तर नका वापरू, पण भाजीला थोडासा आंबूसपणा आला की चव चांगली येते. आता तुम्ही या उपवासाच्या भाजीला आणखीनच चविष्ट बनवू शकता. यामध्ये थोडेसे काजूचे तुकडे किंवा भाजलेले शेंगदाणे बारीक कापून टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. अशा पद्धतीने भाजी झटपट तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आता एका प्लेटमध्ये काढून ह्याला थंड करून घेऊया. आता उपवासाची चटणीही फटाफट तयार करूया. त्यासाठी मिक्सरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे किंवा तुम्ही पुदिना वापरू शकता. तिखटपणासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर वापरायची आहे, चटणीला बाइंडिंग चांगली येते. एक चमचा जिरे किंवा जिऱ्याची पावडर वापरा. मीठ चवीनुसार व शेवटी एक ते दोन चमचे दही वापरा किंवा लिंबाचा रस वापरा आणि आवडीसवडीनुसार पाणी वापरून चटणी बारीक वाटून घ्यायची आहे. तर मंडळी आपण पाहू शकता मी अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. चटणी तयार झालेली आहे. आता ह्यालासुद्धा आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात. आता इथे आपण पाहू शकता बॅटर पण अगोदरच थोडंसं घट्ट वाटून घेतलं होतं. या बॅटरमध्ये दोन ते तीन चमचे पाणी वापरायचं आहे, पण त्याआधी आपल्याला एक लहान पॅकेट इनो वापरायचं आहे. नाश्ताला जाळी मस्त येणार. आता दोन चमचे पाणी वापरायचं आहे व हलक्या हाताने एक मिनिटापर्यंत तुम्हाला बॅटर फेटून घ्यायचं आहे, म्हणजे इनोसुद्धा ॲक्टिव्ह होणार व बॅटरसुद्धा परफेक्ट तयार होणार. तुम्हाला इनो वापरायचं नसेल तर ह्या बॅटरला रात्रभर किंवा पाच ते सहा तास तरी भिजत ठेवलं तरी चालेल, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे आंबलं जाणार. इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झाल्यावर अशा मध्यम टाईपच्या वाट्या घ्यायच्या आहेत व वाटीला आतून थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे नाश्ता तयार झाला की डिमोल्ड सहज होणार. अशा प्रकारे संपूर्ण वाट्यामध्ये बॅटर भरून ठेवायचं आहे आणि वाट्यामध्ये काटोकाट बॅटर भरू नका, थोडीशी शिल्लकशी जागा ठेवा. आता इथे अगोदरच तयारी करून ठेवायची आहे. कढाई पॅनमध्ये एक ग्लास पाणी घेऊया. पाणी गरम झालं की त्यामध्ये रिंग स्टँड ठेवायचं आहे व ही चाळणी मधोमध सेंटरला ठेवा व झाकण लावायचं आहे. गॅस फास्ट करून दहा मिनटं स्टीम देऊया. आता दहा मिनटंही झालेली आहेत. आपण पाहू शकता नाश्ता टम्म फुगलेला आहे. अशा मस्त भेगा पडल्या असतील तर टेन्शन घेऊ नका, नाश्ता परफेक्ट स्टीम झालेला आहे. तरीसुद्धा एकदा चेक करा, थोडंसं कच्चं राहिलं असेल बॅटर तर पुन्हा थोडा वेळ ह्याला वाफवून घ्या व अशाच पद्धतीने संपूर्ण नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. वाट्या चांगल्या प्रकारे थंड करून झाल्यावरच चमचा किंवा चाकूला थोडंसं पाणी लावा व वाटीची कडं मोकळं करून घ्यायचे आहे. आपण पाहतच आहात स्टीम परफेक्ट झालं की वाट्यामधून नाश्ता सहज डिमोल्ड झालेला आहे. अजिबात वाटीला नाश्ता चिटकलेला नाही आणि मस्त हलकं फुल झालेला आहे एखाद्या ढोकळ्या आणि इडलीप्रमाणे. आणि अशाच पद्धतीने सर्व वाट्यामधला नाश्ता आपण डिमोल्ड करूया. आता ह्या नाश्त्याला भेगा पडलेल्या बाजूने थोडंसं कापून घ्यायचं आहे.
आणि पाहू शकता मंडळी, कापलेल्या भेगा बाजूला केलेल्या आहेत आणि ह्याला काय मस्त जाळी पडलेली आहे मधून. आता आपल्याला एका भागाचे दोन समान भाग करायचे आहे. संपूर्ण नाश्त्याचे करून घ्यायचे आहे अशाच पद्धतीने. असे काप तयार करून झाले की ह्या संपूर्ण कापला उपवासाची हिरवी चटणी वरतून पसरून घ्यायची आहे. लहान मुलांना हा नाश्ता बनवत असाल तर तुम्ही चटणी नाही वापरला तरी चालेल. संपूर्ण चटणी लावून झाली की आता याच्यावरती बटाट्याची भाजी पसरवून घ्या. जास्त जाड थर पसरवू नका बरं का, मध्यम टाईपमध्ये पसरवून घ्या. आणि जितक्या आकाराचे काप आहेत तितक्याच आकाराची आपल्याला भाजी पसरवून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता भाजीसुद्धा व्यवस्थितपणे अशी पसरवून घेतली की दुसरं काप ह्यावरती ठेवायचं आहे आणि हलक्या हाताने दाब द्यायचा आहे, जास्त जोर लावायचा नाही, नाहीतर भाजी बाहेर निघणार. आणि अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा संपूर्ण नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. एकदा का हा नाश्ता तयार झाला की ह्याला आपण फटाफट भाजू शकतो. आता हा नाश्ता भाजायला लोखंडी तवा वापरला तरी चालेल. इथे मी नॉनस्टिक तव्याला अर्धा ते पाव चमचा तेल लावून घेतलेला आहे. तवा गरम करून घेतला की ह्या तव्यावर जितका तुमचे नाश्ते बसतील तीन किंवा चार तितके नाश्ते ठेवायचे आहेत. गॅस मध्यम आचेवर करा व एका बाजूने अगोदर कुरकुरीतपणे येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एका बाजूने भाजल्यावर दुसऱ्या बाजूने सुद्धा एकाच मिनिटापर्यंत भाजून घ्या. वाटलंच तर तुम्ही ह्या नाश्त्याला असंच सुद्धा खाऊ शकता न भाजता, पण थोडंसं बाहेरून कुरकुरीतपणा आला की बर्गरची चव येते. तर मंडळी, दोन्ही बाजूने एक एक मिनिटापर्यंत अर्धा चमचा तेलामध्ये संपूर्ण नाश्ता भाजून झालेला आहे. आणि अशाच पद्धतीने संपूर्ण नाश्ता तयार करून बाजूला घेतो आणि ह्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतो. अडीचशे ग्राम वरईच्या तांदळापासून म्हणजेच की भगरपासून सात ते आठ उपवासाचे बर्गर तयार झालेले आहेत. किंवा तुम्ही ह्याला स्टफ इडलीसुद्धा बोलू शकता, नाव काही पण द्या, चवीला अप्रतिम होतात. आता गार्निशिंगसाठी इथे मी डाळिंबाचे दाणे असे लावत आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही शेंगदाण्याचे दाणे सुद्धा लावू शकता. तर मंडळी, कशी वाटली महाशिवरात्री निमित्त ही रेसिपी नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.